नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम दोन हजार सव्वीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. यंदा मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, ही बाब सर्वांनाच माहिती असेल. पण संक्रांतीच्या दिवशी सर्व विवाहित महिलांनी एका गोष्टीची काळजी घेणं फार महत्त्वाचं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी असा एक रंग असतो जो परिधान करणं टाळतात. त्यामागचं कारण म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीने जे वस्त्र परिधान करून येते त्या वस्त्राच्या रंगाचे कपडे किंवा साडी किंवा बांगड्या सुवासिनीने परिधान करू नये असं सांगितलं जातं. बघा, यंदा मकर संक्रांती पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करून येणार असल्याने हा रंग चुकूनही महिलांनी या दिवशी वापरू नये. या रंगाची साडीच काय पण दागिने, बांगड्या, टिकली, पर्स असे काहीच वापरू नये असे सांगितलं जातं. तर यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली असली कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का? यावर्षी एक अत्यंत शुभ रंग आहे तो कोणता, तसेच काळा रंग संक्रांतीला घालण्याचं महत्त्व काय आहे, संक्रांतीला तिळगुळ देण्याचं महत्त्व काय आणि शेवटी मकर संक्रांतीला चुकूनही कोणाला देऊ नका या तीन वस्तू, ना वाण म्हणून ना दान म्हणून. तसेच कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही आणि या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये, काय करावे अशी मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही गैरसमज उरणार नाही. बघा, नियम जास्त काय नाही आहेत, पण या व्हिडिओमधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी या शिकायला मिळणार आहेत आणि त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत हे एका देवीचं नाव आहे. अनेकांना वाटते की संक्रांत म्हणजे फक्त सूर्याचं संक्रमण, पण पौराणिक कथेनुसार संक्रांती ही एक देवी आहे. दरवर्षी ही देवी वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. तिचे येणे बसणे, तिचे शस्त्र, तिने नेसलेली कपडे यावरून येणारं वर्ष कसे असेल याचे भाकीत पंचांगात वर्तवले जाते. तर बघा, मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत या वेळेत वाण लुटणे, वाण करणे, दान करणे, शुभ बोलणे अत्यंत फलदायी आहे. या दिवशी नवऱ्याचा आदर करावा, मोठ्याचे आशीर्वाद घ्यावेत आणि कोणाबद्दलही मनात वाईट विचार आणू नये. बघा, आपल्याला फक्त संक्रांत माहीत असते, पण हा सण खरं तर तीन दिवसांचा असतो. पहिला दिवस हा भोगी. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करून सगळ्यांनी डोक्यावरून आंघोळ केली जाते आणि बाजरीची भाकरी व लेकूरवाळी भाजी, सर्व भाज्यांचं मिश्रण असलेली अशी ही भाजी या दिवशी खाल्ली जाते. त्यानंतर संक्रांत मुख्य दिवस. या दिवशी सूर्य हा मकर राशीत जातो आणि या दिवशी आपण वौसा घेऊन ओवसतो, दानधर्म करतो. आणि तिसरा दिवस किंक्रांत. संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून या दिवसाला किंक्रांत म्हणतात. हा दिवस शुभ मानला जात नाही म्हणून या दिवशी मोठी कामे टाळली जातात. तर अशा प्रकारे हा तीन दिवसांचा सण असतो. पण तसे पाहिले तर हा सण हळदी कुंकू किंवा बोरनान यासाठी हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो.
तर आता आपण जाणून घेऊया की कोणत्या रंगाचे कपडे किंवा साडी या दिवशी आवर्जून आपण घालू शकतो. तर बघा, यंदा कोणता रंग हा शुभ असेल तर केशरी, लाल किंवा हिरवा रंग हा प्रामुख्याने यंदा वापरला जाऊ शकतो. बघा, हे दोन हजार सव्वीस वर्ष आहे आणि सूर्याचं वर्ष समजलं असलं कारणाने केशरी रंग हा निश्चितच यावर्षी शुभ असणार आहे. या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता, पण याशिवाय आपण पिवळा रंग सोडता आपल्या आवडीचा रंग देखील या दिवशी नक्कीच वापरू शकता. म्हणजे पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी, लहान मुलांनी पिवळ्या रंगाचे कपडे हे आपल्याला या दिवशी तरी किमान परिधान करायचे नाहीयेत. बघा, पिवळा रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, परंतु जर तुम्ही एखादी निळ्या रंगाची साडी नेसणार असाल आणि त्याची बॉर्डर जर सोनेरी किंवा पिवळ्या रंगाची असेल तर अशी साडी तुम्ही नेसू शकता. फक्त पूर्ण पिवळ्या रंगाची साडी आहे किंवा पूर्ण पिवळ्या रंगाचा ब्लाऊज असेल तर तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे. जर साडीमध्ये थोडाफार पिवळा रंग असेल, शंभरपैकी दोन टक्के, तीन टक्के किंवा दहा टक्के पिवळा रंग असेल तर अशी साडी तुम्ही नक्कीच या दिवशी परिधान करू शकता. त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांना अजून एक प्रश्न पडतो, तो म्हणजे आता यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आहे आणि मग पिवळा रंग हा किती दिवस वर्ज्य करायचा आहे? कारण संक्रांतीचा सण हा फक्त तीन दिवसाचा नसून संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत घरोघरी लहान मुलांचे बोरनाण आणि हळदी कुंकू सुद्धा केले जातं. तर आपल्याला हा जो रंग आहे तर तो हा तुम्ही भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवस सुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही संक्रांतीचा एक दिवस साठी जरी वर्ज्य केला तरी सुद्धा चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हळदी कुंकवाला जरी पिवळ्या रंगाची साडी घालायची असेल तर तुम्ही नक्कीच साडीही घालू शकता. तसेच मकर संक्रांतीला साडी बाबतीत अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे मकर संक्रांत हा सौभाग्याच्या संबंधित असतो. त्यासाठी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती मकर संक्रांतीला अजिबात घालायची नाहीये. त्यामुळे तुम्ही पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी सुद्धा अजिबात या दिवशी नेसायची नाही. तसेच मासिक पाळी, विटाळ, सुतक या वेळेस घातलेली साडी देखील संक्रांतीला अजिबात घालायची नाहीये. आता बघा, आपण इतर कोणत्याही सणासुदीला किंवा कोणत्याही पूजाविधीला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत नाही, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकतो. तरी देखील तुमच्या परंपरेमध्ये, तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून काळा रंग हा वर्ज्य केला जात असेल तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे परिधान नाही केले तरीही चालेल. आता बघा, काळा रंग हा शुभ कसा झाला? एरवी काळा रंग हा अशुभ मानला जातो, पण संक्रांतीच्या दिवशी तो नकारात्मकता नष्ट करून नात्यात गोडवा आणणारा हा रंग मानला जातो. आणि पौराणिक कथेनुसार बघा, मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र नेसण्यामागे पिता पुत्राच्या भेटीची एक हृदयस्पर्शी कथा देखील आहे. सूर्यदेव आणि त्याचा मुलगा शनिदेव यांचे संबंध फारसे मधुर नव्हते. शनीच्या काळ्या रंगामुळे सूर्यदेवाने त्याचा त्याग केला होता.
परंतु संक्रांतीच्या दिवशी सूर्य स्वतः आपला राग विसरून आपला मुलगा शनीच्या घरी मकर राशीत प्रवेश करतात. शनी देवाला काळा रंग अत्यंत प्रिय आहे. आपल्या पित्याचं स्वागत करण्यासाठी शनीने काळ्या तिळाचा वापर केला होता. पित्याने मुलाच्या घरी जाऊन जुना राग मिटवला, म्हणून या दिवशी शनीचा सन्मान करण्यासाठी आपण काळा रंग हा परिधान करतो आणि हे नातेसंबंधामधील सुधारणेचे प्रतीक मानले जाते. काळा रंग शनीशी संबंधित आहे. संक्रांतीला काळी साडी नेसल्याने शनिग्रहाचे दोष दूर होतात. हा सण कडाक्याच्या थंडीत येतो. शास्त्रीयदृष्ट्या काळा रंग उष्णता शोषून शरीराला उबदार ठेवण्यास मदत देखील करतो. तसेच स्त्रिया आपल्या पतीच्या आणि मुलाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि पिता पुत्र नात्यातील कलह दूर व्हावा यासाठी शनी सूर्याच्या या भेटीच्या दिवशी काळी साडी नेसून हा सण साजरा करतात. आता मकर संक्रांतीला बांगड्यांची सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. मकर संक्रांतीला दोन का होईना नवीन बांगड्या ज्या आहेत तर त्या भरल्या जातात. बांगड्या घालत असताना सर्वात शुभ रंग म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला, कारण मकर संक्रांतीला हिरव्या रंगाच्या बांगड्यांचं खूप जास्त महत्त्व आहे. ते तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही लाल काचेच्या बांगड्या देखील भरल्या तरी सुद्धा चालेल, परंतु आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या या चुकून देखील आपल्याला घालायच्या नाहीत. यासोबतच ज्या काही मेटलच्या बांगड्या असतात किंवा ज्या काही प्लॅस्टिकच्या बांगड्या असतात त्या तुम्ही वापरत असाल तर त्या बांगड्यासुद्धा तुम्ही या संक्रांतीच्या काळामध्ये वापरू नका. एखादी तुटकी बांगडी असेल तरी ती सुद्धा हातामध्ये अजिबात या दिवशी ठेवायची नाहीये. जर स्त्रियांच्या हातामध्ये तुटलेली बांगडी असेल तर ते दारिद्र्याचं लक्षण आहे आणि त्यामुळे बांगडी घालताना चुकूनही तुटक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका. तसेच जेव्हा तुम्ही बांगड्या भरणार आहात तेव्हा एका हातामध्ये तुम्हाला एक जास्त बांगडी घालायची आहे. त्याचबरोबर एक लाखेची बांगडी, त्या लाखेला पण खूप महत्त्व आहे बरं का. आजकाल बाजारात आरामशीर पन्नास साठ रुपयाला दोन लाखेच्या बांगड्या येतात आणि त्या हिरव्या रंगाच्या बांगडीबरोबर लाखेची एक एक बांगडी म्हणजे चुडा किंवा पाटली आपल्याला हातात असावी. याने नक्कीच आपलं सौंदर्य खुलून दिसतं, यात काही शंका नाही. त्याचबरोबर सोन्याचे दागिने हे सुद्धा थोडेसे पिवळसर आणि सोनेरी असतात, मग ते आम्ही घालावे का? तर बघा, तुम्ही सोन्याचे दागिने जे आहेत तर ते यंदा मकर संक्रांतीला नक्कीच वापरू शकता. तुमच्याकडे सोन्याचा नेकलेस असेल, सोन्याचा इतर घंटण असेल तर तुम्ही नक्कीच संक्रांतीला घालू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांत म्हटलं की आपण सर्वजण साज शृंगार हा करत असतो आणि केसामध्ये फुलं गजरा माळत असतो. मग पिवळ्या रंगाची फुलं ही अजिबात घालायची नाहीयेत. जसे की बघा सोनचाफा, शेवंतीचं फूल असेल किंवा इतर पिवळ्या रंगाची फुलं असतील, पिवळ्या रंगाचं गुलाब असेल तर अशी फुलं तुम्ही चुकून देखील डोक्यामध्ये या दिवशी घालू नका किंवा पूजेमध्ये सुद्धा झेंडूची फुलं वगैरे तुम्हाला अजिबात वापरायची नाहीयेत. म्हणजेच पिवळ्या रंगाची फुलं देखील तुम्हाला पूजेमध्ये वापरायची नाहीत. त्याचबरोबर यंदा संक्रांती देवीनी वासाकरता जे जाईचं फूल हातामध्ये घेतलेलं आहे त्यासाठी आपल्याला यावर्षी जाईच्या फुलांचा गजरा जो आहे तर तो देखील आपल्याला यावर्षी घालायचा नाही किंवा केसामध्ये लावायचा नाही. आता या व्यतिरिक्त आपण मोगऱ्याचा किंवा अबोली किंवा इतर फुलांचे जर तुमच्याकडे गजरे असेल तर ते तुम्ही नक्कीच डोक्यामध्ये माळू शकता आणि अगदीच पांढऱ्या रंगाच्या फुलाचे गजरे देखील तुम्ही या दिवशी नक्कीच घालू शकता. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आहे आणि मग हळद वापरावी की नाही, कारण हळद ही पिवळ्या रंगाची आहे. तर हळद ही अतिशय पवित्र मानली जाते आणि म्हणून कोणत्याही धार्मिक विधीमध्ये हळदीचा वापर जो आहे तर तो केला जातो आणि म्हणून तुम्ही यंदा मकर संक्रांतीला हळद जी आहे तर ती नक्कीच वापरू शकता. आता याशिवाय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सोन्याचे दागिने सुद्धा तुम्ही या मकर संक्रांतीला वापरायचे आहेत. त्याचबरोबर संक्रांत देवीने मोती धारण केला आहे तर त्यासाठी मोत्याचे जे काही दागिने आहेत तर ते आपल्याला यावर्षी चुकून देखील परिधान करायचे नाहीयेत. त्याचबरोबर संक्रांत देवी ही पायस भक्षण करीत आहे म्हणून पायस म्हणजे काय तर खीर, तर त्यासाठी आपल्याला यावर्षी खीर जी आहे तर ती घरामध्ये मकर संक्रांतीला बनवायचीच देखील नाही, खायची देखील नाही. त्याचबरोबर मांसाहार सुद्धा आपल्याला संक्रांतीच्या काळामध्ये चुकून देखील बनवायचा नाही आणि खायचा देखील नाही. बघा, मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याचं फार महत्त्व आहे बरं का. तर ज्योतिषशास्त्रानुसार तीळ आणि गुळ या दोन्ही गोष्टी विशिष्ट ग्रहाशी संबंधित आहे. तीळ हे शनिग्रहाचं प्रतीक आहे. शनिदेवाचा कोप होऊ नये आणि त्यांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून या दिवशी तिळाचा वापर केला जातो. आणि गुळ हे सूर्यग्रहाचं प्रतीक आहे. गुळ हा उष्ण असतो आणि तो सूर्यदेवाचं प्रतीक मानला जातो. गुळाचा वापर केल्याने कुंडलीतील सूर्य बलवान होतो, ज्यामुळे व्यक्तीला समाजात मान सन्मान आणि कीर्ती मिळते. जेव्हा आपण तीळ आणि गूळ एकत्र करतो तेव्हा तो सूर्य आणि शनी यांच्यातील मैत्रीचा किंवा मिलापाचा शुभ संकेत असतो. यामुळे पितृदोष कमी होण्यास मदत होते आणि नात्यातील दुरावा मिटतो. तसेच संक्रांतीला पांढऱ्या रंगाचा वापर करणे म्हणजेच पांढरे तीळ किंवा पांढरे जे तिळगुळ असतात म्हणजे यामुळे चंद्र आणि शुक्राची कृपा मिळून मनाला शांती आणि आयुष्यात समृद्धी मिळवणे होय. आणि म्हणून आपल्याला संक्रांतीला सर्वांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. गूळ सूर्यग्रहाचं प्रतीक आहे आणि तीळ हे शनिग्रहाचं प्रतीक आहे आणि हे दोन्ही एकत्र येऊन नात्यातील कडू आठवणी विसरा आणि गोडी वाढवा. आता वैज्ञानिक कारण सांगायचं झालं तर संक्रांत हा थंडीच्या दिवसात येतो आणि या काळात शरीराला अंतर्गत उष्णतेची गरज असते. ते खाल्ल्यामुळे शरीरातील उष्णता टिकून राहते आणि थंडीमुळे होणारे आजार उदाहरणार्थ सांधेदुखी, सर्दी, खोकला हे रोखले जातात. आता शेवटी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा असतो, जेणेकरून त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळतं आणि वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच मदत होईल. पण यामध्ये काही वस्तू संपूर्णतः वर्ज्य आहेत. बघा, यातील पहिली जी वस्तू आहे ते आहे तेलाचं दान. शनिदेव व सूर्य हे पितापुत्र आहेत आणि या पितापुत्रांचं एकमेकांशी कधीच विशेष असं पटलं नाही.
मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळे तेलाचं दान या दिवशी चुकून देखील करू नये. जर तुम्ही वाणामध्ये सुद्धा खाद्यतेलाचं एखादं लहान पॅकेट किंवा काही हेअर ऑइल असेल, सुगंधी तेल असेल, ते आपण यंदा देऊ असा जर तुम्ही विचार करत असाल तर कृपया तुमच्याकडून ही चूक होणं देऊ देणं टाळा. मात्र तुम्ही इतर वेळी शनी मंदिरात किंवा अमावस्येला गोरगरिबांना तेलाचं दान मात्र नक्कीच करू शकता. आता यातली दुसरी वस्तू म्हणजे झाडू. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाही आणि या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी म्हणून तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर हे देखील चुकीचं आहे. मंदिरामध्ये झाडूचं दान करणे हे भाग्याचं लक्षण आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग किंवा तिथी असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही, कारण संक्रांत दा संक्रांत दान असेल किंवा कुठलंही दान असेल तर तेथे आपल्याला झाडू हा द्यायचा नसतो. आता यातल्या तिसऱ्या वस्तूची माहिती घेऊया आणि ती वस्तूसुद्धा आपल्याला मकर संक्रांतीच्या वाणामध्ये किंवा दानामध्ये अजिबात द्यायची नाहीये. आता यामध्ये किसणी, बटाटे वगैरे साल काढण्यासाठी पिलर, पिझ्झा कटर किंवा सेफ्टी पिना वगैरे सुद्धा महिला वाणामध्ये देतात. तर अशा टोकदार किंवा धारदार वस्तू किंवा टाचण्या, पिना म्हणजे काय तर एक प्रकारचं लोखंडच आणि या दिवशी धारदार, टोकदार तसेच लोखंडी वस्तू देणे याचा अर्थ आपण आपल्या कुंडलीतील केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत असतो किंवा कमजोर करून घेत असतो. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू भेट देणे निषिद्ध मानलं गेलेलं आहे. बघा, मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू करूया आणि म्हणून अतिशय उत्साहाने वाणाच्या वस्तू खरेदी करताना दिसतात, पण त्यामध्ये जास्तीत जास्त वस्तू या प्लॅस्टिकच्या घेताना दिसून येतात, कारण स्वस्तात मस्त त्यांना हा पर्याय वाटतो आणि म्हणून पण आधुनिकता किंवा पैसे वाचवण्याच्या चक्रामध्ये त्या हिंदू धर्मातील या पवित्र सणाचा मूळ गाभाच विसरत आहेत. मकर संक्रांत म्हणजे एक उपभोगाचा किंवा खाण्यापिण्याचा सण म्हणून साजरा करायचा असतो, कारण हिवाळा ऋतू त्यासाठी पोषक असतो. दानधर्म किंवा वाण देणं या गोष्टी सुद्धा त्यामध्ये येतातच, पण मग त्यासाठी सुगडात पूजल्या जाणाऱ्या भाज्या, फळं, तिळगुळ यांना तर खरं वाण वसा असं म्हटलं जातं. पण हळूहळू या गोष्टींची जागा वेगळ्याच वस्तूंनी घेतली आणि हिंदू धर्मामध्ये हे सांगितलेलं आहे, भांडी कुंडी या वस्तू जरी आपल्याला दान धर्मामध्ये द्यायच्या इच्छा असेल तरी पण तांब, पितळ, चांदी, सोनं या धातूंना विशेष असं महत्त्व द्यावं, प्लॅस्टिक, लोखंड, ॲल्युमिनियम या धातूंना नाही. बघा, मकर संक्रांत ऐकताना आपण नवीन वस्त्र, तिळपात्र, नवे भांडे, सोने दान करावे हे ऐकतो, पण करतो मात्र याच्या उलटच. दान हे सत्पात्री असावं, गुप्तपणे करावं, आपल्या कुवतीनुसार करावं, पण त्यातही काय देणं आपल्यासाठी हिताचं आहे, काय धोक्याचं आहे याचा विचार करूनच पुढचं पाऊल टाकणं फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे. दान नेहमी अशा प्रकारे करावे की ते उजव्या हाताने दिले तर डाव्या हाताला कळू नये. दिखावा करून दिलेलं दान फळ देत नाही.
केवळ ओळखीच्या किंवा श्रीमंत मैत्रिणींना वाण देण्यापेक्षा खरंच गरज असलेल्या अनाथ, वृद्ध किंवा गरीब मुलींच्या शिक्षणासाठी मदत करणे हे खरे पुण्य आहे. तसेच दान नेहमी हसतमुखाने आणि श्रद्धेने करावं. दान करताना मनात अहंकार, मी देतोय असा भाव नसावा. दान सत्पात्री, ज्याला खरोखरच गरज आहे अशाच व्यक्तीला द्यावे. शिळे अन्न किंवा फाटलेले कपडे दान करू नयेत. बघा मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेली आहे आणि त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही देखील ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.